नमस्कार. पुणे लोकसभेचा आता धुरा उडालेला आहे आणि त्यामध्ये पुण्यातून विविध कॅन्डिडेट त्यामध्ये उभे राहिलेले आहेत. जसं आपण पाहतोय की पुण्यातून सैनिक समाज पार्टीकडून कर्नल सुरेश पाटील निवृत्त हे सध्या उभे राहिलेले आहेत आणि कर्नल सुरेश पाटील हे नाव कुणाला माहिती नाही असं नाही, कारण त्यांचं सामाजिक काम असेल, त्यांचं सैन्यातील काम असेल, हे खरंच उल्लेखनीय काम आहे. आणि आज आपण कर्नल सुरेश पाटील यांच्या पत्नींना भेटत आहोत आणि मिसेस खासदार या सदराखाली आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की सध्या इलेक्शनच्यामध्ये ते त्यांना कसा सपोर्ट करताय, त्यांना कशी मदत होत केली जाते आणि याच्या मागे त्यांची भूमिका काय आहे, आपण जाणून घेऊया. कर्नल सुरेश पाटील यांची पत्नी तुम्ही आहात आणि तुमची पहिली भेट कुठे झाली, काय सांगायला भेटीबद्दल?
अच्छा, आमची भेट तशी पूर्वी झालेली नव्हती. लग्नातच जेव्हा आम्ही भेटलो त्याच्यानंतर संसार सुरू झाला. अँड म्हणजे नॉर्मल होतं सगळं एव्हरीथिंग. अँड मला कसं थोडं बॅकग्राऊंड सेम असल्यामुळे ॲडजस्ट व्हायला काही म्हणजे प्रॉब्लेम नाही आला. तर ॲडजस्ट होऊन आम्ही भरपूर अशी जागा वगैरे फिरलो. एव्हरी 2 इयर्स आम्ही पोस्टिंग चेंज होत होती, कुठे जम्मूला, कुठे ईस्टमध्ये. अँड then आमचं पहिलं स्टेशन जामनगर होतं गुजरातमध्ये लग्नानंतर. अँड त्याच्यानंतर मग कॅरीड ऑन, भरपूर जागा फिरलो. अँड म्हणजे it was good experience. भरपूर आमचे फ्रेंड्स बनतात आणि नवीन जागेवर नवीन काहीतरी शिकायला मिळतं. चांगलं होतं म्हणजे.
तुमच्या या छानशा जर्नीबद्दल काय सांगाल?
जर्नी म्हणजे it was always, काय म्हणतात, शिकायला सगळीकडे नवीन काहीतरी मिळतं सारखं. तुमचे असो जसं <clears throat> जम्मूमध्ये वेदर वाईज वगैरे, ते तर फील्ड एरिया होतं, म्हणजे आम्ही मेसमध्येच राहत होतो तेव्हा आमचं घर स्वतंत्र नव्हतं असं. 6-6 महिने आम्ही जाऊन फॅमिलीबरोबर राहत होतो. अँड तिथे म्हणजे मग वेगळंच वातावरण होतं. त्याच्यानंतर मग आम्ही जबलपूरला आलो. जबलपूरमध्ये ऑल्सो डिफरंट प्लेस, त्याच्यामुळे अजून काही म्हणजे ह्यांची ॲक्टिव्हिटीज तेव्हा पण सुरूच होते असं, म्हणजे एन्व्हायरमेंट वगैरे, तर आमचा फुल सपोर्ट होता. म्हणजे we were also interested, ते दोन्हीमध्ये करत होतो. तर त्यांचं असं म्हणजे त्याच्यामध्येच त्यांचं भरपूर असं इंटरेस्ट होतं, वातावरण वगैरे तेच होतं घरामध्ये बाहेर काही ना काही नवीन. यांच्या पण भरपूर काही काही कल्पना होत्या, out of the box thinker असल्यामुळे. तर I was also supporting him in everything.
आता कर्नल सुरेश पाटील पुणे लोकसभेच्या इलेक्शनमध्ये उभे आहेत, तुम्ही त्यांना कशा प्रकारे मदत करत आहे?
म्हणजे त्यांचं आता कसं, त्यांना आम्ही टोटली फ्री सोडलं, म्हणजे घराची काही रिस्पॉन्सिबिलिटी काही नाही ठेवलेली. सगळं I handle everything. म्हणजे घरचं ऑफिस असो, काही म्हणजे घरातले काही इश्यूज, प्रॉब्लेम्स काय असलं तर मीच सगळं हे डील करते. म्हणजे त्यांना मग कॉन्सन्ट्रेट करायला त्यांच्या कामावरती त्यांना फुल सपोर्ट मिळतो आणि फुल टाईम मिळतो.
तुम्ही या रणधुमाळीत उतरणार आहात का? प्रत्येक सोसायटीमध्ये जाणार आहात का? लोकांना भेटणार आहात का? लोकांना आवाहन करणार आहात का मतदान करा म्हणून?
नाही, असं बघू आता ह्यांचं काय अजून चार्ट आउट होतं आहे, काय हिशोबाने त्या प्रोग्राममध्ये जिथे माझी रिक्वायरमेंट असेल तिथे मी नक्कीच जाणार त्यांना मदत करायला, त्यांच्याबरोबर बोलायला, लोकांना वगैरे सपोर्ट देणार.
Colonel Suresh Patil म्हणजे फक्त भारतीय सैन्यात कर्नल होते अशी त्यांची ओळख नाही आहे, कारण त्यांचं समाजकार्य त्यांच्यामध्ये खूप मोठं काम आहे. ग्रीन थंबच्या नावाने ते गेली अनेक वर्षे खडकवासल्यामध्ये काम करत आहेत. पुणेकरांना हक्काचं पाणी मिळतं आहे, पाणी वाढीव मिळतं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
असं हा म्हणजे अजूनसुद्धा मला माहीत नाही की ह्यांची ही कल्पना अशी कशी आली डोक्यामध्ये, ते खडकवासला डॅम असं रिज्युव्हिनेट करायसाठी. आणि बिगनिंगमध्ये आम्ही पहिलं जेव्हा जात होतो, दोघंजण स्कूटरवरती जात होतो, तेव्हा काही गाडी नव्हतीच आफ्टर. तर ऑल the way to Khadakwasla, मग पूर्ण दिवस राहून संध्याकाळी परत यायचं, असं सारखं म्हणजे डेली रुटीनवर सुरूच होतं. कधी मी जायची, कधी नव्हती जायची, कारण घरातले काही मुलं शिकत होते तेव्हा, लहान होते. आणि त्यांचं भरपूर म्हणजे सोशल वर्कमध्ये आणि लोकांना काही कसं काही मदत करता येईल, कसं त्यांचा सहभाग करता येईल, तेच नेहमी त्यांच्या डोक्यात असायचं. काय आपण पुणे सिटीसाठी या देशासाठी काय करू शकतो आपल्याकडून ते.
कधी कधी सामाजिक कार्य करताना देखील आपल्याला वेदना होतात आणि तुम्हाला अशा वेदना झालेल्या आहेत, तुमच्या घरात अटॅक पण झालेला आहे, त्या कडू आठवणी पुन्हा जागृत आपण करतो, काय त्यातलं काय सांगाल तुम्ही?
ते आता म्हणजे आम्ही दोघंजणं पुण्यात असतानाच हे खडकवासलेले होते, मी इकडे कुठेतरी बाहेर गेलेली होती. तेव्हा मी ह्याच 6 वाजता 7 वाजता घरी आल्यानंतर समजलं की कोणतरी घरात येऊन गेलेले, दारं उघडे होते, सामान इकडचं तिकडे पडलेलं होतं. आणि मग तसं आम्हाला वाटलंच नाही की आम्ही ह्या एरिया जिथे राहतो तिथे it is safe, म्हणजे कॅन्टोन्मेंट असल्यामुळे बाहेरचं कोणी येऊ शकत नाही. मग आम्हाला वाटलं कोण येऊ शकतं असं काय समजलं नाही. मग त्याच्यानंतर परत एकदा झालं, त्याच्यानंतर मग आम्ही कॅमेरे लावून घेतले, CCTV लावून घेतले, त्याच्यामुळे मग तो पकडले गेला आणि मग सोडून दिलं मग त्याला. आणि म्हणजे समजलं 2-3दा अटॅक, म्हणजे it was an experience. पण तशी काय भीती वगैरे आम्हाला काही वाटली नाही कशाच कुठल्याही गोष्टीमध्ये.
आपण आता पुढे वळणार आहे की रॅपिड प्रश्न आपले सगळे असणार आहेत. तुम्हाला एकदम थोडक्यात किंवा एक सिंगल याच्यामध्ये उत्तर द्यायचं आहे तुम्हाला, आणि आपण सुरू करतोय. तुम्ही शेवटचा एकत्र पाहिलेला सिनेमा कुठला चित्रपटगृहात जाऊन?
आता तो कुठला आला होता ॲक्च्युली, आता ह्या एजमध्ये जाऊन जरा विसरायला होते, पण आता कुठलं एक ह्याच्यावरती आलं होतं, केरला स्टोरी.
कशा? केरला स्टोरी पाहिला. ओके. तुम्हाला जेवण कोणतं आवडतं, व्हेज या नॉन व्हेज?
मी टोटल व्हेजिटेरियन आहे, तर I prefer व्हेजिटेरियनच.
ग्रेट. आवडता रंग कोणता आहे?
ग्रीन.
ग्रीन. का मग ग्रीन थंब?
हो, म्हणून ग्रीन नाही, तसं नाही, पण ग्रीन माझा आवडता कलर आज पूर्वीपासूनच होता.
सुरेश पाटलांना कर्नल सुरेश पाटील म्हणायला आवडेल का खासदार सुरेश पाटील म्हणून आवडेल?
दोन्ही. कर्नल सुरेश पाटील असेल, खासदार असले तर अजून चांगलंच आहे, कारण मग त्यांना नवीन प्लॅटफॉर्म मिळतो त्यांचे कार्य करायला, त्यांना अजून सपोर्ट मिळतो.
तुमचा आवडता ऋतू कोणता?
काय म्हणायचं त्याला, विंटर्समध्ये, थंडीमध्ये, कारण उन्हाळा, हां हिवाळा.
थंडीमध्ये, हिवाळा. जवळचं हृदयाजवळचं शहर कोणतं आहे, पुणे की नगर?
पुन्हा ऑफकोर्स.
आणि शेवटचा प्रश्न आहे, आडनाव कुठला आवडेल, मोरे का Patil?
Patil.
Thank you, thank you so much.